अकोले तालुक्यातील राजूर गावात रात्री बेकायदा दारू तस्करी करणाऱ्या वाहनाला सामाजिक कार्यकर्ते सचिन देशमुख वाहन पकडले असता या गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात दारूचा साठा दिसून आलाय. गाडीसोबत असणारे दोन इसम हे नशेत असल्याचं दिसून आलंय. मात्र राजूर पोलिसांनी सदर बेकायदा वाहतूक करणाऱ्या इसमाला खुर्ची बसायला दिली. यामुळे सगळं काही आलबेल असल्याचं चित्र आहे. राजूर हे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचं गाव. राजूर गावात दारूबंदी असूनही मोठ्या प्रमाणात बेकायदा दारू विक्री केली जाते. सध्या राजूर ग्रामपंचायतवर आमदार किरण लहामटे यांची सत्ता आहे. मी दोन नंबरवाल्यांचा कर्दनकाळ असल्याचं आमदार किरण लहामटे जाहीर भाषणांतून सांगत असतात, तर गावोगाव सभेंमधून गावोगाव दारूबंदी करा असं आवाहन करत असतात. मात्र ते राहत असलेल्या राजूर गावातच त्यांच्याच गावात बेकायदा दारू व्यवसाय सुरू आहेत. राजूर गावातील सामाजिक कार्यकर्ते हे दारूबंदीच्या विरोधात गावात आवाज उठवत असतात. मात्र राजूर पोलीस हे बेकायदा विक्री करणाऱ्या इसमांच्या मुसक्या आवळण्यास असमर्थ ठरले आहेत. सदर गाडी पकडल्यानंतर फोन असता अर्धा तासानंतर पोलीस या ठिकाणी पोहोचले. यामुळे हा सगळा प्रकार दारूबंदी असणाऱ्या गावासाठी धोकादायक आहे. राजूर ग्रामपंचायतला काही कालखंडापूर्वी आदर्श ग्रामपंचायतचा पुरस्कार देखील मिळाला होता. राजूर गावातील ग्रामसभेत नेहमीच दारूबंदीचा विषय छेडला जातो. उपाययोजना केल्या जातील असं सांगितलं जातं. दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीचा पाणी पुरवठा तोडण्याचा ठराव राजूर ग्रामपंचायतनं केला होता. मात्र पुढे काय केलं हे कोणालाच माहीत नाही. दारूबंदी असलेल्या गावात जेव्हा मोठ्या प्रमाणात बेकायदा दारू विक्री केली जाते तेव्हा बेकायदा व्यावसायिकांना राजाश्रय असतो. त्याच कारणामुळे अवैध व्यावसायिकांचे मनोबल वाढते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, राजूर.